दुपारचे चार वाजलेत आणि हे हाल आहेत सध्या हायवेवरती. ॲज युजल ट्रॅफिकमध्ये असतो आम्ही दुपारनंतर जेव्हा आपण घरातून निघू ट्रेकसाठी. सो आधी हे पार करून मग नंतर ट्रेकला जायला. सो येस, आज आम्ही चाललोय पुण्यातलंच सिटीमधला जो Vetal Tekdi आहे तिथे. तर मी पण गेले नाही, हे पहिल्यांदा आम्ही चाललोय तिकडे. सो बघूयात Vetal Tekdi कसं आहे ते. इथे हे एंट्री गेट आहे इकडे असं, बट ओपन होणार आहे सव्वा पाच वाजता. सो आम्ही पोहोचलोय आता इथे एंट्री गेट जवळ आणि आता पावणे पाच वाजलेत. सो अजून अर्धा तास तरी वाट बघावं लागणार आहे. सो बसून राहतो आम्ही आता गाडीतच अँड मस्त sunset दिसणार आहे आज, त्याच्यासाठी मी खूप एक्सायटेड आहे. सो येस, सव्वा पाच वाजता ओपन झालं की, कारण बाकीच्यांना सगळ्यांना इकडेच बाहेरच थांबवलं यांनी. सो जेव्हा ओपन होईल तेव्हा जाऊयात आणि मस्त ट्रेक करून sunset बघून येऊयात. कसं आहे ते
डोळ्याच्या पुढे दिसते का नाही काय कळतच नाही. डोळ्यासमोर पण केस असतात.
शिजू ना शिजू.
शिटसू चिटसू.
सो इकडे गेटच्या बाहेरच आउटसाइड अजून थोडंसं इकडे फिरायला वगैरे आहे. सो आम्ही आलो इकडे मस्त अँड गेट ओपन झाल्यावर परत तिकडे जायला लागेल. सो या थोडं पूर्ण असा हा हिल एरियाच आहे अँड फिरू शकतो असंच इकडे वॉक वगैरे करू शकतो. मस्त क्लायमेट आणि ढग वगैरे बघू शकता, किती सुंदर दिसतोय आभाळ पूर्ण, खूप सुंदर. सो असंच बसू शकतो इकडे असंच निवांत. अँड इकडून असा हा सिटीचा व्ह्यू दिसतोय मस्त. ओ my God, nice. छान ना, किती सुंदर दिसतो आणि किती ब्लूइश झालंय आज. मला खूप आवडायला लागलंय आजचं हे जे स्काय आहे ना, खूप मस्त असं एकदम ब्लू आणि व्हाईट झालंय. Wow, look at this. चला तिकडून आलोय आम्ही आता आतमध्ये, गेट ओपन झालाय. सो जाऊयात Vetal Tekdi कसं आहे ते बघूयात.
अँड हा रस्ता बघू शकता, पूर्ण असा जंगलातून असा आहे रस्ता हा. खूप झाडं वगैरे आहेत आजूबाजूला, छान मस्त आहे. पार्किंग इकडेच लावायचं आहे. सो गाडी लावली आहे मी ते अँड इथून आता चालत जायचं आहे. लिटरली पाच ते सहा किलोमीटरचा हा वॉक आहे. ॲक्च्युली इथे अराई म्हणून एक इन्स्टिट्यूट आहे, ऑटोमोटिव्ह रिसर्च इन्स्टिट्यूट, आणि तो एरियाच पूर्ण हा वेताळ टेकडीचा एरिया आहे. सो तिथे येऊनच आपल्याला गाडी तिथेच पार्क करायची आहे आणि तिथूनच पुढे चालत जायचं आहे. सो इथे पुढे बघू शकता, इथून वेताळ टेकडीचा जो एंट्रन्स आहे तो सुरू होतोय. खूप सुंदर आहे लिटरली, असं इतकी सारी झाडं आणि जंगल आणि एक छोटीशी पायवाट. मस्त वाटते ना वॉक करायला. Wow, so cool. खूप सुंदर वाटतंय, खूप सुंदर. एकदम शांत आणि निवांत चालत राहायचं नुसतंच. निसर्ग अभ्यासा, निसर्गावर प्रेम करा, निसर्गाजवळ राहा, ते कोणाला कधीही अपयशी करणार नाही. किती सुंदर लिहिलंय आणि खरं आहे ते. असे दोन तीन वेगवेगळे पायवाट आहेत आतमध्ये गेल्यावर, सो जिकडे आपल्याला आवडेल तिकडे जायचं. सो आता इकडे एक वाट आहे आणि इकडे एक वाट आहे. सो आम्ही इकडे जाऊ कारण छान निवांत आहे इकडे, मस्त. जास्ती लोक नाही आहेत इकडे, लाईक क्वचितच काही कॉलेजचे स्टुडंट्स वगैरे आहेत. बट इकडे बघू शकता आता मोस्टली लाईक दोघं तिघंच आहे. अँड झाडं वगैरे बघू शकता किती दाट असं झाडी आहेत आणि एकदम असं नाही का असं जंगलात कुठेतरी आणून टाकल्यासारखं फील व्हायला लागलं मला खूप दिवसातून. <laughs> जंगल मिस करत होते मी खूप दिवसात आणि <laughs>
जंगलातच आलो आपण.
आलोय आम्ही इथे. एक मिनिट, काहीतरी आवाज येतोय, पक्षी आहे कुठला तरी.
नाही, फांदी घासते.
अच्छा, मस्त आहे, खूप मस्त. इकडे ना पावसामुळे खूप चिखल झालाय आतमध्ये, सो खूप केअरफुली चालायला लागत आहे. Thank God की आम्ही शूज घालून आलोय व्यवस्थित, ट्रेकिंग शूज. ॲक्च्युली हा लाईक चालण्यासाठीच आहे हा रस्ता, बट आता पावसामुळे ना असं वाटतं की ट्रेकच करतोय कुठला तरी. अँड येस, जंगलात असल्यामुळे ना एक वेगळाच वाईब येतोय. बट आता थोडीशी गर्दी झाली आहे, कुठून तरी एक ग्रुप आलाय, चाव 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 चालू आहे त्यांचं. सो ठीक आहे, आम्ही पळतोय पुढे, त्यांना मागे ढकलून पळतोय पुढे लिटरली. सो छान वाटतं यार, मस्त आहे. ॲक्च्युली सनसेट बघायचं होतं मला, पण आम्ही इथे आतमध्ये घुसलोय. आता कुठे म्हणजे एज कुठे आहे जिथून सनसेट दिसेल काही माहीत नाहीये, काही कळत नाहीये. सो आम्ही जस्ट चालतोय चालतोय त्या रस्त्याने पुढे पुढे. बघूया आता ह्याचा एंड कुठे आहे काही माहिती नाहीये. जिथेपर्यंत चालू तिथेपर्यंत जाऊ, लोक जात आहेत तिथेपर्यंत. सो बघूयात काय होतंय ते. सो या छान सुंदर आहे पण इकडे निवांत असं नाही का इव्हनिंग वॉकसाठी किंवा वन डे तुम्ही काही पिकनिकसाठी वगैरे खूप सुंदर जागा आहे. आणि आता ना परत इकडे आभाळ आलेला आहे, सो सूर्य परत गायब झाला. सनसेटचा काही आता पता नाही वाटत आहे आता. ओ इथे काहीतरी आहे, चेक करूया, तिकडे काहीतरी आहे. वाव, लेक आहे I guess इकडे. So let's see. Wow, nice. इकडे खाली लेक आहे आणि इकडे असा हा रस्ता पण आहे लेकच्या साईडने चालायला. मस्त. हा इकडून दिसेल सनसेट. आता बघू शकता इकडे असं ढग आलाय त्याच्यामुळे सूर्य नाही दिसत आहे, बट या मस्त. इकडे ना लेकच्या कडेने असा रस्ता आहे अँड इथून असा सनसेट दिसतो आता थोडासा. खाली पाणी वगैरे बघू शकता, खूप सुंदर आणि शांत आहे. वा, मस्त वाटतंय. तसंच चालत चालत पुढे आलोय आम्ही या लेकच्या साईडनीच. म्हणजे जस्ट इकडेच लेक आहे आणि असा हा रस्ता आहे सरळ. सो आता असे व्ह्यूज आहेत मागे, किती सुंदर दिसतोय. वाव, खूप छान झालंय आणि खूप निवांत आणि मस्त वाटतंय यार इकडे, खूप सही. हा वाव, बसलोय शांत एका ठिकाणी, मस्त सनसेट दिसतोय समोर, खाली पाणी आहे, माउंटेन्स दिसतायत समोर. ओ my God, छान सुंदर वारा सुटलाय. हा खूप सही. हा खूप दिवसातून बसलोय असं वाटायला लागले आता इकडे. खूप छान आणि सुंदर जागा आहे, खरंच खूप सुंदर जागा आहे. आणि तिकडे रस्ता पण आहे असं खाली जायला इथून. सो तिकडे लोक गेलेले आहेत, बघू शकता इकडे. इथपर्यंत पार त्या पाण्यापर्यंत वगैरे पण जाऊ शकतो. तसंच थोडे पुढे आलो आम्ही आणि इकडे किती असं दाट झाडी आहेत बघू शकतो. फक्त एक रस्ता आहे. अजून पुढे जायचं असेल तर, अजून वॉक करायचं असेल, अजून थोडंसं गर्दीच्या ठिकाणाच्या इथून थोडंसं पुढे जायचं असेल तर इकडे जायचं.
मस्त आहे, असाच रस्ता आहे, कुठेपर्यंत आहे काय माहिती अजून. वाव, खूप निवांत आहे. इकडे बघू शकता असं पूर्ण असं पठारसारखं आहे, मोठी जागा. अँड आता वरती बघू शकता किती सुंदर चंद्र दिसतोय. वाव, एक नंबर. चला, अंधार होतोय, निघतोय आम्ही इथून. अजून बाहेर जायला तर आता एक अर्धा तास तरी लागेल अजून. सो या, खूप आतमध्ये आणि लांब आलोय आम्ही गेटच्या इथून. सो ऑलमोस्ट अंधार होईल बाहेर जायला. Let just, आणि चिखल वगैरे पण आहे जाताना. सो यार, खूप चंद्र खूप सुंदर दिसतोय, एकदम असा ब्राईट. सो खूप दिवसातून सूर्य आणि चंद्र दोन्ही पण बघायला मिळाले मला. मस्त होता, एकदम मस्त एक्सपिरियन्स. सो चला निघतोय, बाहेर गेल्यावर बोलूयात. फुल अंधार होतोय आणि असं किरकिर किरकिर नाही का किड्यांचा आवाज येतोय असा. ओहो, पण आहे अजून रात्रीपर्यंत ओपन असते इकडे. अँड आता इकडे बघू शकता, म्हणजे असं आतमध्ये झाडांमध्ये वगैरे काही दिसत नाही, अंधार झालाय फुल. अँड असा रस्ता आम्ही इथून आलो होतो येताना. मला येऊ दे ना. आव. चला चला, आम्ही पोचतोच आहे गेटच्या इथे. सो या, हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका नवीन एपिसोडमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वस्थ राहा, मस्त राहा आणि फिरत राहा. बाय.